करण्यासाठी तुम्ही कलेक्टर ऑफिसला आलाय?
आमचं हे अजिंक्य नवरात्र उत्सव मंडळ हे खटाव तालुक्यातील तसं दुष्काळी भागातीलच गाव आहे. प्रत्येक वर्षी बारमाही आम्हाला दुष्काळ असतो, परंतु यावर्षी खूप पाऊस झाला, त्यामुळं आमचं ओलिताखाली सर्व गाव गेलं, 100% गावात नुकसान झालं. परंतु दुष्काळग्रस्त भागातील ओला दुष्काळ असो किंवा सुका दुष्काळ असो, हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं आमच्या गावातील सर्व वयोवृद्ध लोकांनी, मंडळातील कार्यकर्त्यांनी आणि अजिंक्य मंडळाच्या अध्यक्षांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, महिलांनी, सर्वांनी एकमेक निर्णय घेतला की आपण जे हाल भोगले, जे आपण हाल सोसलेलं आहे, ते इतरांच्या वाट्याला येऊ नये म्हणून आपण एक खारीचा वाटा उचलावा. म्हणून या पद्धतीनं माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि आपले पालकमंत्री शंभूराज देसाई, आमचे मतदारसंघाचे, कोरेगाव मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांच्या सूचनेनुसार ते प्रत्येक मंडळाला भेट देत आहेत, आरतीला येत आहेत आणि ते सांगतायत की आपण या भागामध्ये, दुष्काळी भागामध्ये काय हाल सोसलेला आहे. त्यामुळं आम्ही खारीचा वाटा म्हणून आज जवळजवळ 2-2.5 क्विंटल ज्वारी, 2-2.5 क्विंटल गहू, संसार उपयोगी साहित्याने जवळजवळ 75 ते 80 साड्या, ब्लाऊज, जे काही एकही घडी न मोडलेले नवीन साड्या सर्व आहेत, नवीन सर्व साहित्य आणलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही रोख रकमेच्या स्वरूपात म्हटलं होतं, परंतु आम्ही आता ते परत चेक देत आहोत 5,000चा. या छोट्याशा मंडळाचा, आमच्या या मंडळाच्या वतीनं कुठल्याही प्रकारचं फटाकडे उडवले जाणार नाहीत, गुलाल उधळला जाणार नाही. आणि त्याचबरोबर आम्ही घरात आता सुखरूप आहोत, आम्हाला जेवण खाणं वेळेला आहे, परंतु आमचे कोणतरी पूरग्रस्त बनी भावंड जे आहेत किंवा आपदग्रस्त जे लोक आहेत त्यांना मदत म्हणून आम्ही गावामधील जे आपली सत्यनारायणची पूजा झाल्यानंतर गावभोजन असतं तेही आम्ही बंद केलं यावर्षी. परंतु ही जी पूरग्रस्त, प्रकल्पग्रस्त जे आत्ताच्या लोकांना जो त्रास झालेला आहे, हा त्रास सहन करण्यासाठी किंवा त्यांना एक त्यांच्या दुःखावरती हलकी फुंकर करण्यासाठी आम्ही समदुःखी आहोत. आम्हाला माहिती आहे, आम्ही दुष्काळी भागातले आहोत, आम्हाला माहिती आहे पूर म्हणजे काय, पाणी म्हणजे काय. या सर्व गोष्टीचा नितांत गरजेचा वाटा म्हणून आम्ही या ठिकाणी ही छोटीशी भेट देण्यासाठी आलो आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती केली, कलेक्टर साहेबांनी येऊन ही मदत स्वीकारलेली आहे आणि पुढील कारवाई करण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन योग्य ते केलेलं आहे. धन्यवाद.